एवढा काय बघता सो?
अगो, गाडयेचा बिल आपल्या कितीला माहिती आहे काय?
किती?
अकड्यान मोबाईल त्यांका दाखवते जेव्हा ना की चौथ्या सर्व्हिसिंगचं बिल येता केवढाला. मित्रांनो, आता आम्ही निघालो काय माहिती, कणकवलीक जाता. कणकवलीक याच्यासाठीच की गाडीचा चौथा सर्व्हिसिंग हा. फ्रीवाली तीन ती संपली, आता चौथा सर्व्हिसिंग हा. 20,000 नंतर येताना सर्व्हिसिंग, ता सर्व्हिसिंग असा. तर आता आम्ही निघालो. आता बघूया, आज जरा ना पावसाचं वातावरण असा, सकाळीच कसलो पडत होतो पाऊस. तर आता बघूया या सर्व्हिसिंगमध्ये आपल्याक किती खर्च येत आणि या सर्व्हिसिंगमध्ये काय काय करतले, तर आता आपल्या याच्यात समजाल. अकडीने ना देवगड ते नांदगाव ज्या भागात हे असे मोठे मोठे वड ना कोसळाक झालेले ना, ते सगळे असे तोडून टाकलेले आहेत. आणि एक चांगलं काम केलेलं, कारण कसं आहे, वड तुमका माहिती असतात कधी पण पडता, त्याच्यामुळे रस्त्यावर जे झुकलेले वड होते ते सगळे तोडून टाकलेले आहेत. आणि ह्या ठिकाण सगळ्यांकाच माहिती असतात, कापीचो देव म्हणून या प्रसिद्ध.
गाडी जरा पुढे ला.
आणि तर आता आपण हडपीडात पोचला आणि हडपीड आता प्रसिद्ध स्वामींच्या मठासाठी. तर हय स्वामी समर्थांचो मस्त असो मठ असा. तर हे बघा, आता आपण नांदगाव का पोचलाव. आता ह्यो ब्रिज लागता, डाव्या साईडने गेलास तर डायरेक्ट मुंबई, अकडी गोवा, सरळ गेलास तर फोंडा. मासे आली होती का होते मासे?
पापलेट बिपलेट काय काय होता.
हा, भारी. सगळी बघ कोण येता काय.
Then continue straight past Mangaon Titha.
अकडी इलाव ना तसो जरा पाऊस वाढलो हा मित्रांनो.
Continue straight past Mangaon Titha.
Travels इले, सकाळचो टायमिंग हा ना ट्रॅव्हल्स येवचो.
In 300 meters, merge with National Highway 66.
उकडला सगळा बसला ना. काही टेलर बिलर घालायचं, टेलर.
आणि हय कोळंबा देवा. कधी मे महिन्यात काहीतरी हय जत्रा असता ना.
आणि आता आपण हायवेक लागतला.
बाप रे, रिक्षा बिक्षा काय आता.
Continue on National Highway 66 for 13 kilometers.
पाऊस पण आणि सगळीकडे धुरकट वातावरण पण आहे, तुम्ही बघू शकता. आणि कसं आहे, सोमवारी बंद असता शोरूम, म्हणजे सगळी शोरूम बंद असतात, रविवारचं चालू असतात. तर मधला 9 वाजता उघडतात, तर त्याच्या आधी जाऊया. बरोबर आमचो पोचाचो टाइम 9 वाजताच दाखवता. आता चला डायरेक्ट थंय जाता आणि तुमका दाखवता. च्या सर्व्हिस सेंटरमध्ये पोहोचलेलो आहोत
सर्व्हिसिंग करूसाठी तिसरा सर्व्हिसिंग हे बघा.
सर्व्हिसिंग करूसाठी. यामाचा शोरूम पण आहे बाजू.
नंबर मिळालो म्हणजे आपलं 2 नंबर की काय.
2 नंबर आहे. ये गाडीचो असा 2 नंबर आणि आपला असा आता 20,000चा सर्व्हिसिंग, 20,000चा सर्व्हिसिंगमध्ये सगळा चेंज होता, ऑइल, कूलंट, ब्रेक ऑइल वगैरे सगळा. तर आता आपण हा गाडी ठेवतला आणि आता बघूया आपल्या किती वेळ लागतं आणि काय खर्च येतो तो तुमका मी याच व्हिडिओत सांगतलाय. आणि काय काय गाडीमध्ये कसा कसा काम केला जातं त्याचाही तुमका माहिती देत आहे. श्रावणी गोया कॉफी देतात काय? <laughs> आपली गाडी घेतली आणि आता टेस्ट ड्राईव्ह मारून सगळं आता कामाक सुरुवात होतली. 3 ते 4 तास जातले. तर आम्ही म्हणताव की दुपारी जेवच्या आधी आमका मोकळे करा. काय श्रावणी,
होय,
आमच्यावर घरातली अवलंबून होता ना, जेवण घेऊन जाणार तेव्हा जेवतली. तर आपली गाडी गेली आहे बघा.
टाइम नाही बरा, सगळी ताप झालो.
पाऊस बघा काय तो. आणि ह्या गाडीचा काय झाला आता बघा. तर हय बाजूक ना समोर ह्याचा पण शोरूम हा यामाचा, यामाचे बाईक्स वगैरे थंय मिळतात. आता आम्ही हय कस्टमरसाठी जो रूम असताना थंय बसला आणि असा पण काय नाही, तुमच्या समोरच होतली सर्व्हिसिंग करून तुमका दाखवत आहे.
खूप थंय जातला.
नाही नाही थंय दायत नाही हय, म्हणजे हय तुमच्या समोर तुमची गाडी होत असता, तुम्ही हय ना बघू शकतास.
नाश्ता पण काय दिलाच नाही अजून.
असा पण काय नाही की तुमच्या आड काय केला जाता, तुमच्या समोरच सगळा. आणि आपल्याकडे म्हणशाल तर ह्या एकच असा ह्या की जय तुम्ही व्यवस्थित सर्व्हिसिंग वगैरे आणि ह्या करू शकता. नाही का नाश्त्याच पडला, बाहेर पाऊस लागता, जायचा कसा, रिक्षा बोलूया, रिक्षा रिक्षा.
नो उपाशी रावायचा. हा रिक्षा ऐकतच नाही होत.
चला काहीतरी जाऊया, नाश्ता करूया.
आधी आमका जावचा रेल्वे स्टेशन कणकवलीचा, आमच्या कणकवलीचा रेल्वे स्टेशन कसा झाला काय झाला, जबरदस्त असा रेल्वे स्टेशन खंयच नाही.
तर तुमका बघूक मेळतला, तर तुम्ही बघलाच पण असतलाच, ह्यो व्हिडिओ नंतर येत, ता महत्वाचा.
कारण आम्ही आतापर्यंत जर बघितलं रेल्वे स्टेशन तर अक्षरशः म्हणतात त्याची एकदम अशी हालत बेकार होती त्याची.
गप हा.
असं वाटतं की कणकवली रेल्वे स्टेशन आहे, कणकवली एअरपोर्ट का गेल्यासारखं वाटतं. तर तुमका तो व्हिडिओ तुम्ही बघून झाला असतालाच, कसं वाटलं तो पण सांगा आणि ह्यो पण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ह्यो पण व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या सर्व्हिसिंगच्या हय सापळे सर्व्हिसिंग सेंटरच्या थंय कोणी कोणी सर्व्हिसिंग केला, तुमचे काय फीडबॅक असतील ते तुम्ही म्हाका नक्की द्यावा.
मग स्कूटी कशा कमी मोठीच गाडी घेतली.
हो, आता आम्ही नाश्त्याच्या शोधात चालला. काय गो, आधी बाजूक जाऊन त्या हेका भेटा नाही का?
कोणा काय भेटत नाही, चला आधी खाऊचा बघूया.
नाश्त्याच्या शोधात दर दर भटकता आणि पाऊस पण पडता आणि ऊन पण हा.
दरबदर
बदल.
येडपटार काय बोलून आलास? कधी आलास?
कसो पाऊस पडता तो बघा. दर बंद कर, बंद कर, गेलो.
संकेत.
हे बघा, चलत चलत फिरता, रिक्षा पण भेटत नाही हा.
कणकवली पुरी पालथी घालणार आता आम्ही.
आज कणकवलीत खंय काय काय आता बघणार आम्ही. आज जर रिक्षा नाही मिळाली तर आपल्या सबस्क्रायबरांसाठी कणकवली रेल्वे स्टेशन जाऊ घ्या, 2 किलोमीटर चलत जाऊचं आपल्या का?
नाही, रिक्षा मिळतली पण आपण चालतच जायचा.
चलतच जाऊया. हा, सकाळी चला गेला नाही ना. शॉर्टकट काढूया, शॉर्टकट.
संध्याकाळी माझ्या पायच्या पाहिजे तो.
वय हय, खाली सरळ आधी पाय लाव, नाही तर आणि काय काय चेपूचा लागत बघ.
आता पाणी उडवलंस ना, एका एका पोलटावर काढीन.
कसा कसा?
पोलटावर काढीन.
हे बघ, आता आमचं प्लॅन काय ठरलो, नाश्ता करायचा आणि चलत चलतच रेल्वे स्टेशन का जायचं. आता शॉर्टकट बघूया आपल्या खायना मिळता काय. आता श्रावणी काहीतरी गाडी आपली लवकर मिळासाठी सेटिंग लावता. जायचा ना रेल्वे स्टेशन का? चला मित्रांनो, पण आधी पोटपूजा करूया. चलत चलत सापळे शोरूमच्या थंय ना आम्ही मंजुनाथ हॉटेलच्या थंय इला. आता हय नाश्ता करून पुढच्या चलण्याच्या प्रवासाक सुरुवात करूया. काय श्रावणी?
अरे ना होय.
होय. आता आम्ही काय ऑर्डर दिला माहिती आहे, एक उत्तप्पा आणि एक सालाबाद प्रमाणे काय श्रावणी?
एक उत्तप्पा, एक मिसळ.
एक मिसळ. हा, मिसळ पाव. हे बघा, हे ग्लासान असतात, हे पेले असतात आणि हे खूप जुनं हॉटेल हा.
मंजुनाथ.
मंजुनाथ. श्रावणी फक्त मित्रांनो माका वाटत नाही उत्तप्प्यावर शांत बसात, आणि काहीतरी येतच, कारण बाहेर तिला भूक लागते भरपूर. मिसळपाव आलेली आहे आणि श्रावणीची प्लेट अजून आलेली नाही आहे. पाव खाऊन झालो, श्रावणीक पण 3-4 घास भरवलोय, पण श्रावणीचा अजून काय उत्तप्पा येत नाही. आम्ही विचारलं तर ते बोलले टाकलेलो म्हणून. येतलो येतलो श्रावणी. श्रावणीची ऑर्डर आलेली आहे, बघू शकता.
मंजुनाथ साऊथ इंडियन डिशसाठी फेमस असा ना? होय ना, आधीपासून नाही?
नाश्त्यासाठी जा.
नाश्त्यासाठी ना. चला तर श्रावणी खाऊन घेऊन दे, भरवशील ना. आपली चहा इलेली असा, ती पण <laughs> कपात. म्हणजे कसो विषय माहिती मित्रा तुमका ना, ह्याच्यात वतूची गरज नाही, त्यांनी आधीच वतून आणले. काय श्रावणी? जाणार होता रेल्वे स्टेशन का चलत, पण ही रस्त्यावरची घाण बिन बघता, चिखलात पावसात तर आता आमचो
चिखलो. आलो तो
रिक्षेन जाऊया. आम्ही रिक्षेत जाऊ आणि आता जातलो रेल्वे स्टेशन का. आणि तो व्हिडिओ तुम्ही बघून झालेलो असतलो. तर ह्यो व्हिडिओ आपलो घ्यायचो गाडीचा सर्व्हिसिंग आणि आम्ही काय काय कसो वय वेळ काढलो तो. तर हे बघा, बाजारपेठ असा ही कणकवलीची, ब्रिजच्या खाली.
बघू काहीतरी
कणकवली बाजारपेठ बघा तुम्ही तवसर. तर म्हटलं आज आपल्या सबस्क्रायबरांका ह्या पण दाखवूया की चौथ्या सर्व्हिसिंग जर तुम्ही अर्टिगा घेताच तर चौथ्या सर्व्हिसिंगका तुमका किती खर्च येता आणि किती वेळ लागता तो. कारण चौथ्या सर्व्हिसिंग ह्या फ्री नसता, फ्री असा कायच नसता म्हणा, पण चौथ्या सर्व्हिसिंगका किती तुमच्या खिशातनं पैसे जातले जर तुम्ही अर्टिगा ओन करतास किंवा घेवचो विचार करतास तर त्याच्यासाठी आपलो व्हिडिओ असा. गाडीचा काम होई दिलेला, सगळा खोललेला, सगळी चेकिंग होता, सगळं ऑइल बिल सगळं चेंज करतात. आणि जरा फॉग लाईट जरा हे झालेलं आहे माझ्या चुकीमुळे, ते पण आता बदलतात व्यवस्थित. अशी आपली आता गाडीची सगळी सर्व्हिसिंग वगैरे झालेली आहे. आणि आता वाजलेत बरोबर बघा 1:20. तर आता आम्ही आहे ना निघतला घराकडे जायचा, तर आपल्या काय अर्धो तास होयो. आणि गाडीचं काम व्यवस्थित झालेलं असा. आता डायरेक्ट 25,000 रनिंग नंतर एक रेग्युलर आपण चेकअप करून घेऊया. सर्व्हिसिंग वगैरे करून झालेला आणि आता वाजले 1:30. आणि आता आम्ही हय MH 07मध्ये ना पार्सलची ऑर्डर दिली आहे. तर आता पार्सल घेता आणि डायरेक्ट आता घराकडे जाता. घराकडे गेला तुमका दाखवतो काय हा पार्सलमध्ये. ता MH 07 म्हणून हा कणकवलीत आहे ना, आपण पार्सल घेतला आणि गाडीत ठेवला, तर खाली ठेवला. तर तुम्ही म्हणशाल खाली कशाक ठेवला, तर खाली याच्यासाठीच की भरपूर गरम हा आणि लेदरच्या सीट का काहीतरी प्रॉब्लेम होणार नाही म्हणून, प्रॉब्लेम होता नाही म्हणून घेतला, खाली ठेवला.
झाडाचा एक मूळ घेऊन
तर श्रावणीक हय पिवळ्या फुलाचा खायचा तर झाड दिसला या या, तर ह्याची फांदी घेऊन येऊक सांगला ना, ह्याची एक ही घेऊन जाऊया. ही बघा, तर हे बघा, एक फांदी घेतलेली आहे पिवळ्याची आणि आता आपण जात आहोत. चला तर आता डायरेक्ट निघूया देवगडसाठी. निघाला आणि आता ऊन काय पडला, सकाळी तर अजिबातच नव्हता. आता लवकर घरात जाऊचा, जेवचा जेवचा पार्सल घेतलेला गाडीत नुसतो वास घुमघुमाक लागलेलो हा. मग मागच्या व्हिडिओत बघितलंच असाल की आपला कणकवलीचा रेल्वे स्टेशन कसा झाला जबरदस्त, आणि ज्यांनी कोणी बघितलं नाही तर त्यांनी जाऊन बघा, व्हिडिओ टाकलेलो हा तुमच्यासाठी स्पेशल. तर चला घरात जाऊया, घरात गेला दाखवते काय काय पार्सल घेतला होता आम्ही.
आणि हे बघा आम्ही काय काय आणलं पार्सलमध्ये. रोटी, गव्हाचीच रोटी, बटर चिकन, ताव मारतात.
गव्हाची
आई जरा बरा नाही, तब्येत बरी नाही. आणि हॉकिंग राईस व्हेज.
हॉकिंग राईस,
हे बघा, चला आस्वाद उठूया जेवणाचो.
तुमका बिल दाखवतोय. जर चौथा तुम्ही जर अर्टिगा घेवचो प्लॅन करतास किंवा तुमच्याकडे अर्टिगा नवीन नवीन घेतलेली हा तर तुमका 3 सर्व्हिसिंग फ्री संपल्यानंतर चौथा सर्व्हिसिंग पेड सर्व्हिसिंगचा येतला, त्याका किती खर्च येतलो तो बघा. तुम्ही ह्या स्टॉप करून बघू शकतास व्हिडिओ पॉज करून. तर आपला बिल इलेला हे बघा, ही जी किंमत दिसता ना, हे आपला बिल इलेला 8103 रुपये ह्या चौथा सर्व्हिसिंगचा. ह्याच्यानंतर आता कसो विषय असता, हे असं ठेवतोय, तुम्ही वाचून घेऊ शकतास. ह्याच्यानंतर जा 25,000 नंतरचा रनिंग आता तुम्ही जनरल चेकअप करू शकता आणि टायर तुमका रोटेशन मारूचे लागतले. आणि त्याच्यानंतर 30,000च्या सर्व्हिसिंग परत तुमका ऑइल बिल सगळं चेंज करूचा लागतला. तर जर ह्या सांगण्याचा उद्देश होच की जर तुम्ही गाडी घेऊचो प्लॅन करतास तर हे पण खर्च तुमका माहिती असाक होय, त्याच्यामुळेच सांगितला. आता या घराकडे येऊन मी तुमका ह्या बिल दाखवतोय. चला तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.